नमस्कार, मी Gitanjali Kekare group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
ज्योतिबा नवरात्रोत्सवाच्या चौथ्या माळेला ज्योतिबाची कमळ पुष्प पाच पाकळ्यामध्ये सालांकृत महापूजा बांधण्यात आली. ज्योतिबा दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. श्री ज्योतिबा देव नवरात्र उत्सवात वैविध्यपूर्ण महापूजा बांधल्या जातात. नवरात्रोत्सवाच्या चौथ्या माळेनिमित्त कमळ पुष्प पाच पाकळ्यातील महापूजा बांधण्यात आली. ही पूजा प्रकाश सांगळे, गजानन लादे, अजित भंडारी, रमेश ठाकरे यांनी बांधली. पूजेला आध्यात्मिक व शास्त्राचा आधार आहे. नवरात्रामध्ये कमळ भैरवाने काशीहून सुवर्ण कमळे आणून श्री ज्योतिबाची पूजा बांधल्याची आख्यायिका सांगितली जाते. याचे स्मरण म्हणून रंगीबेरंगी कपड्याच्या कमळ पुष्प पाकळ्या करून ही पूजा बांधली जाते. तीन पाकळ्या या त्रिदेवात्मक व दोन पाकळ्या या सगुण निर्गुण अवताराचे प्रतीक मानले जाते. सकाळी यमाई मंदिराकडे वाजत गाजत धुपारती सोहळा निघाला. नवरात्र उत्सवात सलग दहा दिवस हा धुपारती सोहळा निघतो. चौथ्या माळेला भाविकांनी ज्योतिबा दर्शनासाठी मोठी गर्दी केली. तेल अर्पण करण्यासाठी महाराष्ट्रासह कर्नाटकातील भाविकांची गर्दी वाढू लागली आहे.
नमस्कार. आज अश्विन शुद्ध तृतीयायुक्त चतुर्थी. आज ज्योतिबा नवरात्र उत्सवाचा चौथा दिवस, रविवार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी पहाटे तीन वाजता महाघंटेचा नाद होऊन ज्योतिबाचे दरवाजे दर्शनासाठी खुले करण्यात आले. त्यानंतर काकड आरती झाली. त्यानंतर पाच वाजता ज्योतिबा देवास पंचामृताचा महाअभिषेक झाल्यानंतर महाअलंकार वस्त्र पूजा देवाची बांधली जाते. आज रविवार असल्यामुळे लाखो भाविकांनी आज ज्योतिबा देवाच्या डोंगरावरती दर्शनासाठी गर्दी केलेली आहे. त्या
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.